नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण Classification of Animals बघत आहोत. याच्यातलं आज आपलं तिसरं लेक्चर आहे. पहिल्या याच्यात आपण इंट्रोडक्शन बघितलं, नंतर हे जे फायलम 11 दिलेले आहेत, ठीक आहे, याच्यात एक टिनोफोरा येईल, अशा मिळून ते 11 हे कशा पद्धतीने पाठ करायचे हे पहिल्या लेक्चरमध्ये झालेलं आहे आणि ऑलरेडी मी याची प्लेलिस्ट केलेली आहे. हां, आणि याच्यापूर्वी प्लांट क्लासिफिकेशन मी व्यवस्थित तुमचं करून घेतलेलं आहे. नंतर दुसऱ्या लेक्चरमध्ये संघ पोरीफेरा तुमचा घेतला आहे आणि आज आपण बघणार आहोत फायलम सिलेंटराटा किंवा निडारिया. आता बघा, माझं काम काय असतं, थोडं सोपं करून सांगणं. जसं पॉरीफेरा मी तुम्हाला शिकवलं, हां, पॉरीफेरावरून पोर्स हा शब्द लक्षात ठेवा किंवा पोर्सवरून पॉरीफेरा लक्षात ठेवा. मग पोर्स म्हणजे छिद्र असतात, मग त्यांच्या शरीरावर पण छिद्र असतात. नंतर मग छिद्र असतात तर छोट्या छिद्राला काय म्हणतात, मोठ्या छिद्राला काय म्हणतात, मग चित्रावरून लक्षात ठेवा की ते एका ठिकाणी स्टेबल असतात. नंतर ते शब्द कोणी दिले, नेमकं ते कोणता पदार्थ उत्सर्जित करतात, त्यांच्यात चेतासंस्थान असते, रक्ताभिसरण संस्थान असते. या गोष्टी मी तुम्हाला सोप्या करून थोडंसं सांगण्याचा प्रयत्न केला. तसंच आज आपण काय बघणार आहोत, संघ सिलेंटराटा किंवा निडारिया. आता हे सगळं वाचण्याच्या आधी मी तुम्हाला चित्र तुम्ही बघा, ठीक आहे, चित्र बघा किंवा तुमच्या काहीच लक्षात राहत नसेल ना, तुम्ही एवढंच लक्षात ठेवा की हे जे कोरल्स असतात ना, कोरल रीफ असते बघा, प्रवाळ, तर जे कोरल्स असतात ते कोणत्या संघात येतात, तर ते सिलेंटराटामध्ये येतात, हे नीट लक्षात ठेवा. म्हणजे ते प्राणी आहेत, बरोबर, सजीव आहेत. तर मग आता हे जेव्हा तुम्ही चित्र बघून घ्या, या चित्रांवरून मग तुम्ही काहीच लक्षात राहत नसेल तर ह्या चित्रांवरून लक्षात ठेवायचं की आपल्याला काय काय लक्षात ठेवायचं आहे. एक तर आपण शाळेत असताना हायड्रा शिकतो, हायड्राची डायग्राम पण आपण काढत असतो. हायड्रा काढताना बघा त्याच्यात काय असतं, शुंडके असतात. शुंडके म्हणजे टेंटॅकल्स असतात, एक ते लक्षात राहील, एक लक्षात ठेवा. त्याच्यानंतर जेलीफिश एक लक्षात ठेवा, जेलीफिश हा कसा आहे, हां, हे चित्र लक्षात ठेवा. त्याच्यानंतर कोरल्स, हां, कोरल्स म्हणजे आपण एन्व्हायरमेंटमध्ये शिकतो. तर मग कोरल्स जर विचारलं कोणत्या संघात येतात, तर कशात, सिलेंटराटामध्ये. दुसरी गोष्ट, सिलेंटराटा त्याला दुसरंच नाव काय आहे, निडारिया. निडारियाचं स्पेलिंग बघा, सीवरून चालू येतं, सी सायलेंट आहे आणि निडारियावरून ते स्टार्ट होतं. मग आपल्याला त्याची सममिती माहिती पाहिजे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने ज्या गोष्टी म्हणजे बघा, आता मी स्टार कुठे कुठे केलेलं आहे ते मी तुम्हाला सांगते. जे स्टार केले ते मला तुम्हाला दाखवायचे होते. एक तर आधी चित्र सांगायचे होते.
की कोरल्स कशात येतात? सिलेंटराटा किंवा निडारियामध्ये येतात. जेलीफिश, हायड्रा हे सगळे त्याच्यात येतात. हायड्रावरून आपण बघत असतो डायग्राम काढताना शुंडके असतात त्यांना, ठीक आहे. त्याच्यानंतर पोरीफेरा आपण बघितलं, पोरीफेरा प्राथमिक अवस्थेत होतं, त्याच्यात रक्ताभिसरण संस्था किंवा रक्ताभिसरण किंवा चेतासंस्था नसते. तसं आता सिलेंटराटा त्याच्या अंडर आहे ना, म्हणजे त्याच्यानंतर आहे सिलेंटराटा, म्हणजे थोडासा फार प्रगत असू शकतो. तर मग त्याच्यावरून लक्षात ठेवा की प्राथमिक अवस्थेत चेतासंस्था असते, ठीक आहे. चेतासंस्था असते पण प्राथमिक अवस्थेत असते. तर ज्या मेन मेन गोष्टी होत्या या मला तुम्हाला सांगायच्या होत्या, ज्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, ठीक आहे. आता आपण वाचून घेऊ. तर संघ सिलेंटराटा निडारिया यांच्यात जास्त विभेदन असते. पाण्यात राहणारे आणि जास्तीत जास्त समुद्रात आढळणारे प्राणी आहेत. अरीय सममित, रेडियल सिमेट्री असणारे आणि द्विस्तरीय प्राणी, ठीक आहे. आपण बघा इथे सगळ्या सममिती पाहिल्या होत्या, ठीक आहे. हे बघा इथे अरीय सममिती, जरी यांना मध्य अक्षातून कापले तरी दोन्ही सारख्याच भागांमध्ये विभाजन होते. उदाहरणार्थ हायड्रा इथे दिलेलं, तारामासा, टिनोफोरा. हां, तर मग रेडियल सिमेट्री असते. नंतर द्विस्तरीय प्राणी, हां, यांचे प्रजनन मुकुलायन, बडिंग या पद्धतीने अलैंगिक पद्धतीने होते. हां, आता वसाहतीने राहणारे कोणते बघा, कोरल्स आणि सी ॲनिमॉन. हां, हे नीट लक्षात ठेवा. वसाहतीने राहणारे कोरल्स आपल्याला माहिती आहे, सोबत लक्षात ठेवा सी ॲनिमॉन. नंतर एक एकटे राहणारे हायड्रा एक माहिती आहे, जेलीफिश लक्षात ठेवा. एक एकटे राहणारे कोणते? हायड्रा आणि जेलीफिश. आणि वसाहतीने राहणारे कोरल्स आणि सी ॲनिमॉन, ठीक आहे. सिलेंटराटा हे जुने नाव असून याला सध्या निडारिया असे म्हणतात. राहील का लक्षात? सिलेंटराटालाच काय म्हणतात? निडारिया म्हणतात. निडारिया किंवा सिलेंटराटा संघातील प्राण्यांना काय असतात? टेंटॅकल्स, शुंडके असतात. याचा उपयोग ते काय करतात? भक्ष्य पकडण्यासाठी करतात. आणि दंडपेशी असतात, तर ते दंडपेशी काय असतात? भक्ष्याच्या शरीरात विषाचे अंतक्षेपण करतात. दंडपेशी म्हटली मी चुकून, सॉरी, दंशपेशी म्हणायचं होतं मला, एक्स्ट्रीमली सॉरी. पुन्हा वाचते. निडारिया ऑब्लिक सिलेंटरेटा संघातील प्राण्यांना शुंडके, टेंटॅकल्स असतात, याचा उपयोग भक्ष्य पकडण्यासाठी होतो. तर दंशपेशी त्याला सिनोब्लास्ट, सॉरी निडोब्लास्ट, त्याला दंशपेशी आपण म्हणतो. भक्ष्याच्या शरीरात विषाचे अंतक्षेपण करतात, ठीक आहे. शुंडके लक्षात ठेवणार, दंशपेशी लक्षात ठेवणार. त्याच्यानंतर सिलेंटराटा हे नाव कोणी दिले? ल्युकार्ट यांनी दिले. जसं आपण काय बघितलेलं, पोरीफेरा हे नाव कोणी दिले? ग्रँट यांनी दिले. आणि ते प्राणीमध्ये मोडतात हे कोणी सांगितलं? एलिज यांनी. हे बघा इथे दिलेलं आहे, ग्रँट आणि एलिज. तसं इथे सिलेंटराटा हे नाव कोणी सांगितलं? ल्युकार्ट यांनी सांगितलं. यांच्यामध्ये प्राथमिक अवस्थेत चेतासंस्था असतात, ठीक आहे. यांची प्रमुख दोन प्रकारची शरीररचना असते, शरीररचना, ठीक आहे. तर पॉलिप म्हणजे दंडगोल आणि मेड्युसा म्हणजे छत्रीसारखे. नीट लक्षात ठेवा, हे चित्र लक्षात ठेवा आणि त्याच्यावरून एक तर हायड्रा लक्षात ठेवा. जेलीफिश कसं आहे बघा, कोरल्स कसं आहे, सी पेन कसं आहे बघा. सी पेन उभा आहे, पेनवरून लक्षात ठेवा, पेन जसा उभा असतो, काहीतरी कोरिलेट करून लक्षात ठेवा. ठीक आहे. तर बघा सिलेंटर, आता यांची प्रमुख दोन प्रकारची शरीर रचना असते, हे झालं आपलं. कोणते मग? दंडगोल आणि छत्रीसारखे. पॉलिप म्हणजे दंडगोल, मेडुसा म्हणजे छत्रीसारखे. आता सिलेंटराटाचं वर्गीकरण 4 वर्गात केले आहे. मी सारखं सारखं तुम्हाला हे का सांगते की चित्र बघा, चित्र बघा. जर काहीच नाही आठवलं, काहीही नाही आठवलं तर ॲटलिस्ट तुम्हाला एवढं आठवायला पाहिजे की सिलेंटराटामध्ये मॅडमने सांगितलं तर हायड्रा येतो, नंतर सी ॲनिमोन किंवा जेलीफिश, कोरल्स तर 100% आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. कोरल्स कशात होतं मॅडमने सांगितलं होतं निडारियामध्ये. आणि मग त्याच्यानंतर जेव्हा तुम्हाला हे चित्र आठवतील, समजा हायड्रा, मग त्यानं तुम्हाला हे आठवेल की शुंडके असतात, मग दंशपेशी सांगितलं होतं, नंतर त्यांचे दोन प्रकारे शरीररचना, एक पॉलिप असते, एक मेडुसा असते. तर ह्या पद्धतीने मी तुम्हाला म्हणून सांगते की चित्र बघा. ठीक आहे. आता पुढे बघा सिलेंटराटाचं वर्गीकरण या 4 प्रकारात. हां, हायड्रोझोआ, स्कॅफोझोआ, क्युबोझोआ आणि अँथोझोआ. हां, याच्यात सगळ्यात मोठा वर्ग कोणता? अँथोझोआचा. हायड्रोझोआ गोडे पाणी आणि खारे पाणी, गोडे पाणी किंवा, ठीक आहे, किंवा खारे पाण्यात. स्कॅफोझोआ बघा फक्त खारे पाणी, क्युबोझोआ फक्त खारे पाणी आणि अँथोझोआ सर्वच खारे पाणी याच्यात राहतात. ठीक आहे. आता आपण इन डिटेल बघू. बघा हायड्रोझोआ गोडे पाणी किंवा खारे पाणी, यात काय येतं? हायड्रा जे गोड्या पाण्यात असतं. नंतर Obelia, Portuguese man of war, Physalia. ठीक आहे, हे व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. हां, Portuguese man of war Physalia कशात येतं? पोर्तुगीज मॅन ऑफ वॉर कशात येतं? तर निडारियामध्ये येतं. निडारियामध्ये पण किंवा सिलेंटराटामध्ये पण हायड्रोझोवामध्ये येतं. हे नीट लक्षात ठेवा, हे पाठच करावं लागेल. नंतर स्कॅफोझोआ फक्त खारे पाणी, सर्व मेड्युसा प्रकारातले याच्यात येतील. हां, ऑरेलिया जेलीफिश. आता मेड्युसा म्हणजे काय? छत्रीसारखे म्हटलं होतं, मग तुम्ही जेलीफिश लक्षात ठेवणार तेव्हा तो छत्रीसारखा. ठीक आहे, जेलीफिश छत्रीसारखा. ऑरेलिया कशात येतो? स्कॅफोझोवामध्ये. मग स्कॅफोझोवामध्ये जेलीफिश आणि सर्व मेडुसा प्रकारातील स्कॅफोझोवामध्ये येतात. नंतर क्युबोझोआ फक्त खारे पाणी आणि क्यूबच्या आकाराचे. हां, तर उदाहरणार्थ काय? कायरोनेक्स सी वॅप्स, यामध्ये विषारी पेशी असतात. ठीक आहे.
त्याच्यानंतर बघा अँथोझोआ. हां, अँथोझोआ सगळ्यात मोठा वर्ग, सर्वच खारे पाणी, हे फक्त पॉलिप प्रकारात येतात. बघा मेड्युसा प्रकारात येणारे कोणते? स्कॅफोझोआ. नंतर पॉलिप म्हणजे दंडगोल प्रकारात येणारे कोणते? अँथोझोआ. हे लक्षात ठेवा. हां, मग आता बघा उदाहरणार्थ कोरल्स, हे कोरल्स रीफ तयार करतात, प्रवाळ बेट. आता बघा इथे आपण काय बघितलं, प्रमुख दोन प्रकारची शरीर रचना असते एवढं समजलं. मग पॉलिपचं उदाहरण किंवा दंडगोलचं उदाहरण काय येईल तर कोरल रीफ. हां, हे बघा कोरल्स येतील. कोरल्स कशात येतील? पॉलिप दंडगोल. आणि मेड्युसामध्ये काय येईल? जेलीफिश येईल. हे मुद्दामून सारखं सारखं मी बजावून बजावून सांगते जेणेकरून तुमचं लक्षात राहील काही ना काही करून, कारण हे खूप मोठं आहे ना, तर मग आणि सगळ्यांना कन्फ्युजन पण होतं. मग माझ्या पद्धतीने मी सोपं करून सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करते. ठीक आहे, आता बघा हे फक्त पॉलिप प्रकारात येतात, पण कोणते? अँथोझोआ. ठीक आहे, उदाहरणार्थ कोरल्स, हे कोरल्स रीफ तयार करतात, प्रवाळ बेट. सी ॲनिमोन, ॲडॅम्झिया, सी फॅन, हे काय तर गॉर्गेनिया. हां, आणि brain corals, Meandrina, sea pen, Pennatula. हां, या गोष्टी जरा लक्षात ठेवा. सी ॲनिमोन आणि ब्रेन कोरल्स, ब्रेन कोरल्समध्ये सी पेन, पिनॅटोला, हे जे सी पेन इथे दिसतंय ते. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला माहीत आहे का मध्ये काय दिलंय? ग्रेट बॅरियर रीफ क्वीन्सलँड ऑस्ट्रेलियामध्ये. ठीक आहे, ही जगातील सगळ्यात मोठे प्रवाळ बेट आहे. ठीक आहे, क्वीन्सलँड ऑस्ट्रेलिया जगातील सगळ्यात मोठं प्रवाळ बेट कुठे? क्वीन्सलँड ऑस्ट्रेलियामध्ये ग्रेट बॅरियर रीफ आपण ज्याला म्हणतो. राहील का तुमच्या लक्षात मी कशा पद्धतीने सांगितलं? पोरीफेरा एकदा आपण केला आहे, मी ते सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. आता जर तुम्हाला सिलेंटराटा लक्षातच राहत नसेल, काही नसेल तर घाबरून नका जाऊ, फक्त एवढं लक्षात ठेवायचं. इथून सुरुवात करायची. चित्र मॅडमने सांगितलं होतं चित्र लक्षात ठेवायचे, नाही काही लक्षात राहिलं तर सांगितलं होतं कोरल्स कशात येतात? कोरल्स येतात निडारियामध्ये, एवढं तर लक्षात राहील. मग त्याच्यावरून तुमची लिंक कशी लागेल? अरे कोरल्स मग ते पॉलिप्समध्ये येतात, पॉलिप म्हणजे दंडगोल, मग ते जर दंडगोलमध्ये येतात तर मॅडमने सांगितलं होतं छत्री, छत्रीसारखे, मग छत्रीसारखं कोण होतं? जेलीफिश होता, जेलीफिश होता. ठीक आहे, मग तुम्हाला हे आठवलं, हे आठवलं, मग तुम्हाला जेलीफिश आठवलं, त्याचे हे जे टेंटॅकल्स, मग टेंटॅकल्सवरून तुम्हाला हायड्रा आठवेल, हायड्रा, मग दंशपेशी आठवतील. ठीक आहे, असं थोडं कोरिलेट करत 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 जायचं आणि मग उत्तरापर्यंत पोहोचायचं. ठीक आहे, माझं काम आहे तुम्हाला सोपं करून सांगणं. बघा तुम्हाला कितपत समजतंय नाही समजतंय. ठीक आहे, आता आपण पुढच्या चॅप्टरमध्ये काय बघूया, संघ प्लॅटीहेल्मेंथिस, हे बघा प्लॅटीहेल्मेंथिस, ॲस्केलहेल्मेंथिस आणि ॲनलिडा, हां एकत्र बघण्याचा प्रयत्न करू, कारण दोन दोनच्या ग्रुपने मला जे सेम सेम आहेत, हां प्लॅटीहेल्मेंथिस आणि ॲस्केलहेल्मेंथिस हे मला एकत्र घेणं गरजेचं वाटतंय. ठीक आहे, तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.